आमचेच काम सरणार तर त्याला कुठं हुडकीत बसा.
मतदान आहे 26 एप्रिलला.
मतदान आहे तो टाका येईल मतदान.
करणार आहात ना मतदान?
हा, मतदान तर करणारच आहे.
कोणाला करता मतदान?
आम्हाला पसंत आलं त्याला करू.
हो, पण आता सध्या नांदेडमधून 2-4 उमेदवार जे आहेत त्यांनाच करावं लागणार ना?
हो ना.
मग कोणाला करसाल?
आता नाव सांगल्यानं कसं ओपन करीत बस, आमच्या मनात आहे त्याला टाकू शकते आम्ही.
हा हा.
हा.
बरं, कोण निवडून येईल काय सांगता येईल?
तेवढं आता काय अंदाज आता नाही.
पंजा येईल, कमळ येईल, शिट्टी येईल?
आता मोदी उड्या मारायला तर त्याच्यावरच येईल, दुसरं काय.
मोदीच येईल.
हा.
तर मोदीने आतापर्यंत काय केलंय महिलांसाठी?
मोदीला म्हणा दारूची गॅरंटी दे म्हणा, मोदीला दारू बंद कर म्हणा.
हा, तेव्हा हा तेव्हा आम्ही
आम्ही सगळे त्याच्या कुणा सगळ्या महिला हा
दारूबंदी.
हा, दारूबंदी.
याच्यात 10-10 लाख रुपये देऊन रोडला मोदी बसवायला आहे, ते कलेक्शन त्याला बंद कर म्हणा, ते द्यायचं दारू बंदी.
दारूबंदी. हा,
आम्ही सगळ्या हा बघा पोलिसाचे आमचे पैसे नवरा तिथे बेंदाडात मग सांगा त्याला अगोदर दारू बंद कर म्हणा. सगळ्या हे म्हणा मग ये गॅरंटी हो गॅरंटी, दारू की गॅरंटी दे म्हणा त्याला मोदीला.
दारूची
आम्ही आता गॅरंटी सगळं मोदी कोण आम्ही त्यांना आता खुर्चीवर राहते सत्ता आहे, त्या दारू बंद कर म्हणा त्याला म्हणा, दुधाचे दह्याचे दुकान टाक म्हणा तिथं. हा, दारू बंद कर म्हणा नांदेडची.
दारूऐवजी. हा, व्यवसाय.
आम्ही सगळे मोदी कोण कोणीच येणार नाही, मोदीच येणार नांदेडमध्ये.
अरे तुमचे एवढे येऊन गेले तर दारू बंद केले नाही तर ते काय दारू बंद करते? हा, दुनिया त्याच्यात मग मोडून तरी गरीबाचा संसार गेलाय त्याच्यामध्ये दारूमध्ये, ते बंद करतात का दारू?
आमचं आहे बघा एवढं मोदी बसला कोणता तुझा नवरा कशात गेला मग सांग की मोदीला तिथं पोहोचता द्याय ना
दारूमध्येच गेलाय की मग सांगायला की मग दारू बंद करा म्हणा, मग आम्ही मोदीला निवडून आणत्या.
मोदीला म्हणा दारू बंद करा म्हणा. आम्ही
हा,
बरं, दारू बंद व्हावी यासाठी आतापर्यंत आपण काय केलं का?
सगळे
बक्कळ केलंय बक्कळ, मग पोलीस ठाण्यात गेल्या, कुठं कचेरी केल्या, काहीच होईना झाले त्याच्यानं.
ते काय म्हणाले आम्हाला सरकार द्यायला म्हणाले 10 लाख रुपये देऊन सरकार आम्हाला द्यायला, बाई तुम्ही येऊ नका तुमच्या नवरा तिथं दुकानच बंद असेल, नवरा आणि कोण जाते तिथं?
हा, सरकारच कोण आहे आणि सरकार त्याच्यावरच आहे, दारूवरच्या पैशावरच सरकार त्याच्यावरच जगालय की मग.
दुकान चालू असल्यावर जाते की नाही? येळभर काम करायचे आणि संध्याकाळी म्हणताना बायकोला ठेस आले तर बायकोपासून पैसा घेऊन दारू प्यायला चलेत.
हा,
हा,
हा, बाया इथं काम करायल्यात मरणाचं आणि घ्यायलेत आता चाराने दोनाने आले की घ्यायलेत हेच काटून आणि घेऊन चाललेत.
मोंढ्यात येऊन भांडण करायचं,
आई जवळून घ्यायली ती मुलं.
आई जवळून नाही घ्यायलेत, बायका जवळून नाही घ्यायलेत.
बायका जाऊन घेतात, सगळ्या जाऊन घेतात.
हा, आणि दारू प्यायली.
हा, आणि दारू प्यायलेत. हो,
बाया मोंढ्यात काम करावं लागत.
मग हे दारूबंदी कर म्हणा.
हा, दारू बंद कर म्हणाव त्याला.
दारू बंद केलं तर मोदी निवडून
दारू बंद केलं तरच बरं आहे. तर नांदेडची त्याची शान आहे ना, तर शान नाही त्याची.
काँग्रेस ना करो की भाजपा करो, दारू बंद करायला
हा, भांडू दे की, भांडल्यानं काय होणार आहे? काय अटक करणार आहे काय? मला करू दे की. आता काय केल्यानं आम्ही भेईना. हा, भेईना आम्ही.
बरं, आता मग नांदेडमध्ये कोणाला कोण निवडून येईल काय सांग?
जे येईल ते येईल, आमची मनची खुशी आहे.
हा
तुम्हाला टाकू त्याला टाकू कोणाला टाकू, जेवढे उभं राहिलेत ना तेवढ्याला आम्हाला जे आमच्या पसंत आला आम्ही त्याला टाकू.
हा. परंतु आताच्या शासनावर तुमची नाराजी आहे, बीजेपी सरकारवर.
हा, कोणावरही नाही आमची, आम्हाला सगळे समस्तीचे खुशीचे हात.
हा, बरं, शासन कोणतंही असो दारूबंदी कर म्हणावं असं तुमचं म्हणणं आहे.
आम्ही ज्याला आम्हाला टाकायचं आहे. हा, दारू बंद करायची
दारूबंदी.
काँग्रेस असो की भाजप असो की हे असो,
नांदेडची. नांदेडची पुरी दारू बंद झाली पाहिजे पुरी.
हा,
नांदेडचे नाही, ऑल देशामध्ये दारू बंद पाहिजेत. नांदेडचे मग काय नांदेडच्याच माणसं आहेत. हा,
त्याला तिकडून पैसा मिळाला आणि ते काय बंद करतील.
काय मावशी, काय नाव तुमचं, काय सांगता? नाव काय तुमचं?
नाव सांगा.
सुनीताबाई दलित.
बरं, निवडणूक चालू आहे तर मतदान तुमच्या चर्चा सध्या कोणाची आहे, कोण निवडून येईल काय सांगता चर्चा सांगा.
आता आम्हाला काय ठाव आहे आता कोण येते की काय नाही. हा? आम्ही आमचं पोटाचं बघतो, आम्ही चर्चा कायला कोणाची ऐकावं?
आम्हाला इथं काय काम आहे ते कोणत्या मंत्र्याकडे चल्या आणि कोण्या आमदाराकडे काय पत्ता आहे.